थांबा.
नाही.
एक, दोन, तीन.
ए, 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 तसं नाही बघ. मग कसं?
बरं असून दे, चल चल असून दे. ए पाय पाय कोड, तो आउट, तो आउट. बाजूला हो, बाजूला हो.
नव्हता.
ब- नाही पाय आउट आउट आउट, बाजूला हो. तू आउट. सुटलाय तुझा, सुटलाय
वीर्या पडाले.
सुटलाय, आउट आहे तू. आता चौघ राहिले ते. हे टाय वाजवा, टाय वाजवा, टाय वाजवा, टाय वाजवा. पाय कुणाचे टेकतायत का बघा, लक्ष ठेवा. याचा पाय टेकला, याचा, याला आउट, याला बाजूला कर, याला बाजूला कर, याला बाजू. पाय कुणाचे टेकतायत का बघा, लक्ष ठेवा सगळ्यांनी.
टिकत आलाय जरा.
पाय कोणाचे टेकतायत का बघा.
टिऱ्याचे टिकत आले.
पाय टेकला की आउट. टाय वाजवा, टाय वाजवा तोपर्यंत, टाय वाजवा सगळ्यांनी, टाय वाजवा. पाय टेकेल तो आउट हा, लक्ष ठेवा सगळ्यांनी, लक्ष ठेवा,
नाही वीर्या नाही.
लक्ष ठेवा,
कार्तिकला तर बाबाला पाय लावून ना बाबाला कार्तिकला लावतोस तू दोनदा लावून.
लक्ष ठेव, लक्ष ठेव, लक्ष ठेव. आउट दोघांच्यासाठी आउट. यो जिंकला. त्याचं नाव काय?
कार्तिक
कार्तिक. कार्तिक जिंकला.
सुट्ट्या द्यात त्याला सुट्ट्या द्यात.
हा, लक्ष ठेवा, लक्ष ठेवा बाकीच्यांनी सगळ्यांनी. ज्याचे पाय टेकेल तो आउट. लक्ष ठेवा.
लोक नाही त्याच्याकडे लक्ष ठेव जरा.
खाली कशाचा आधार नाही घ्यायचा.
आव्या आव्या
या आउट. याचा हात सुटला, याला बाजूला कर, याचा हात बाजूला कर, याला बाजूला कर.
आणि पहिला अभ्यास बसला.
आउट. लक्ष ठेवा खाली. काय आधार घेतलेला आउट. आधार कसला घेतला तर आउट. आधार घेतला तर आउट.
अर्धा तास सात कडे लक्ष द्या खाली.
आधार घ्यायचा नाही कशाचा. यो आधार, याला आधार घ्यायचा नाही कशाचा.
पाय वर कर.
टाय वाजवा, टाय वाजवा, टाय वाजवा, टाय वाजवा, हा, टाय टाय वाजवा.
शौर्य पाय वर कर.
लक्ष ठेव बनसोडे, लक्ष ठेव.
राजे वर वर दोघं
थांब दोघांच्या. हा, टाय वाजवा, टाय वाजवा, टाय वाजवा, टाय वाजवा.
राजे
ए काय आहे, वाईद काजी, काजी जोरात आहे. काजी, काजी बिलकुल हालत नाही बघ. काजी मला
पाटील
पाटील पण इकडे जोरात आहे. टाय वाजवा, टाय वाजवा दोघांच्या साठी, टाय वाजवा. काजी, काजी थोडा का, काजी काय हालत नाही हं, एकदम. काजी पाय टेकला, काजी पाय टेकला. हिच्यासाठी टाय वाजवा, टाय वाजवा. थांब ए, थांब थांब, मी बोलतो. मी व- हात खाली. माती बिती लावून झाली, झाली का? एक.
माने नाही डिगणार, माने नाही डिगणार. नाही, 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 नाही,
असं आकडलं तरी चालतंय, तसं आकडलं तरी चालतंय. आउट. टाय वाजव, टाय वाजव, टाय वाजवा, टाय वाजवा, टाय वाजवा. आउट. ए बनसोडे, त्यानं सपोर्ट घेतलाय बघ, ते चिकटतं याला. लक्ष ठेव सुतार, लक्ष ठेव, लक्ष ठेव. टाय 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 वाजवा, बाकी टाय वाजवा, टाय वाजवा. ए तसे वाढवा. एक दोन तीन. सुंदर बढिया. तस तसलं वाजवा, माहिती नाही तुम्हाला? हा तसे आता. हा परत स- चालू चालूच ठेवायचं, चालू ठेवायचं खेळ संपेपर्यंत. बोला ना, आवाज येत नाही पोरांचा. चालू चालू स- खेळ संपेपर्यंत. चा- याच्यासाठी याचं नाव काय? स्वराज. आता कोण खेळणार आहे? आहे काय उभा लोकरे? इकडं तीन उभी कर, इकडं तीन उभी कर.